अगदी सहा महिन्याच्या बाळापासून ते मोठ्यांपर्यंत कोणीही हे ड्रिंक किंवा पेय म्हणू शकता, तुम्ही घेऊ शकता. हे जे ड्रिंक आहे ह्याने बाळाचे वजन वाढते, स्मरणशक्तीही वाढते आणि रक्तही वाढते. नक्की तुम्ही बाळाला रोज बनवून हे तुम्ही द्या. रोज एक टाईम ठेवा आणि त्या टायमाला बाळाला तुम्ही हे बनवून देऊ शकता. खूप अगदी फायदेशीर हे ड्रिंक आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अगदी झटपट तुम्ही हे बनवू शकता, अजिबात वेळ लागत नाही हे बनवण्यासाठी. तसेच जे मुलं मुली जिम करतात त्यांच्यासाठी हे रोज घेणे खूप आवश्यक आहे, जेणेकरून त्यांची तब्येत ही अगदी ठणठणीत अशी राहते. हे काय आहे आणि कसे बनवायचे ह्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार आहे. अगदी कमी वेळाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये, पूर्ण पाहत राहायचा आहे. चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी घेतलेली आहे पसरट अशी, त्यामध्ये मी पहिले घालते बदाम. आठ ते दहा बदाम इथे मी वापरलेले आहेत, तर हे मी माझ्या बाळासाठी बनवणार आहे. त्यानंतर चार ते तीन ते चार काजू घातलेले आहे. काजू माझ्याकडे एवढेच आहे, त्यामुळे ह्याचे प्रमाण तुम्ही जास्तही ठेवू शकता काजूचे. त्यानंतर माझ्याकडे ओली खजूर आहे, तीन ओल्या खजुरा मी ह्यामध्ये बिया काढून घालून घेते, म्हणजे सीडलेस खजुरा तुम्ही इथे वापरल्या तरी चालेल. त्यानंतर ह्यामध्ये मी घातलेलं आहे अंदाजे दीड कप कोमट दूध. बाळासाठी बनवत असल्यामुळे मी इथे गाईचे दूध वापरलेले आहे. तुम्ही जर मोठ्यांसाठी हे बनवत असाल तर म्हशीचे दूधही तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण हे वीस मिनिटं झाकून ठेवूयात, जेणेकरून बदाम, काजू, खजूर हे दूध शोषून घेईल. भिजवलेल्या काजू बदामपासून जास्त पोषणद्रव्ये मिळतात, त्यामुळे वीस ते तीस मिनिटं तरी मी हे असे झाकून ठेवणार आहे. तुम्हाला जर झटपट हे बनवायचे असेल तर सर्व इन्ग्रेडियंट वापरून तुम्ही झटपट हे बनवू शकता. अजूनही तुम्हाला हवे ते इन्ग्रेडियंट तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. वीस मिनिटांनंतर ताटली काढूया ही आणि आता एक मिक्सर जार घेऊया. जेव्हा मी खजुराच्या लाडूचा व्हिडिओ बनवला तेव्हाच मी हे बनवत आहे, त्यामुळे पहा तर ह्यामध्ये मी खजूर अशी पहिले वाटून घेतलेली आहे. तर त्यामध्येच मी या मिक्सर जारमध्ये हे सर्व साहित्य घालून घेणार आहे आणि आता आपण हे अगदी मिक्सरला बारीक असे फिरवून घेऊयात. जे जिम करता त्यांच्यासाठी तुम्ही ह्यामध्ये एक केळही घालू शकता. जेव्हा तुम्हाला हे ड्रिंक बनवायचं आहे तेव्हा केळीने नक्कीच तुम्हाला फायदा होईल.
तर इथे पहा, मिक्सरला दोन मिनिट चांगले फिरवून मी याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
आणि ज्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स मी भिजवण्यासाठी ठेवले होते वाटीमध्ये, त्याच वाटीमध्ये मी ही पेस्ट काढून घेणार आहे. चला तर ह्याला काय म्हणतात मी तुम्हाला सांगते, ह्याला म्हणतात ड्रायफ्रूट्स ड्रिंक. रोज संध्याकाळी पाच वाजता तुम्ही हे बाळाला देऊ शकता. जर तुम्हाला इन्ग्रेडियंट ह्यामध्ये जे वापरले आहे त्याचे प्रमाण कमी जास्त करायचे असेल तर करू शकता. कमी प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही कमी आपण जे साहित्य वापरले आहे ते कमी वापरायचे आहेत आणि जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर जास्त वापरायचे आहेत. आणि जिमच्या लोकांसाठी तर हे तुम्ही रोज सकाळी बनवून पिऊ शकता. अगदी छान आणि जास्त फायदा होतो ह्यानी. तर पहा, अगदी असं मस्त मलईदार असं हे ड्रिंक आपलं ड्रायफ्रूट्स ड्रिंक तयार झालेलं आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिला आहे त्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या मैत्रिणी माझ्या व्हिडिओ पूर्ण पाहत आहेत त्यांचे तर मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी अजून माझं चॅनेल सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला आणि लाईक करा, शेअर करा. तुमच्यासाठी असे झटपट होणारे आणि नवनवीन व्हिडिओ मी घेऊनच येणार आहे. जय महाराष्ट्र पब्लिक. आणि परत भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.